नमस्कार शेतकरी मित्रांनो, या 13 जिल्ह्यातील शेतकरी पीक विमा यादी आली आहे. हे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा 2023चा उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. क्लेम केलेल्या परंतु अद्याप देखील पीक विम्याची रक्कम न मिळालेल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपन्यांकडून पीक विम्याचे हस्तांतरण सुरू करण्यात आले आहे. यापूर्वी मिळालेल्या 25% पीक विमा उर्वरित पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर क्रेडिट केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, क्लेम केलेल्या परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा न झालेल्या प्रतीक्षित असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना कापूस पिकाचे पीक विम्याचे रक्कम जमा होण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कापूस, मका या पिकांच्या क्लेम केलेल्या रकमेचे समायोजन करून पीक विमा देण्याचे सुरू करण्यात आलेले आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित अग्रिम पीक विमा उर्वरित समायोजित करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कापूस पिकाचा पीक विमा जमा होत आहे. बीड, सोलापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणे उद्यापासून देखील चालू करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.